चॅनलच्या सबस्क्रायबर शेफाली यांच्या रेकमेंडेशनवरनं आज मी पोचलो आहे कुलकर्णी भोजनालय कर्वेनगरमध्ये. डिस्क्रिप्शनमध्ये Address, लिंक, गुगल मॅप्सचं Location सगळं देणार आहे, तिथे ते तुम्हाला सापडेल. आता परत नेहमीचा प्रश्न, टोपी घालून ब्लॉग का करताय? तर मी नेहमी सांगतो की या टोपी घालण्यामागे एक टेक्निकल कारण आहे. काय आहे ते मी एक 50-55 एपिसोड झाले थाळीचे की ते एक्सप्लेन करणार आहे. मी नेहमी सांगतो की ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे जेवायला त्यांचे ओपनिंग आवर्स चेक करायचे आणि त्याच्या आधी 5-10 मिनटं पोचायचं. तर आज मी 5-10 मिनटं आधीच पोचलेलो आहे. कुठेही जाण्याच्या आधी जेवायला एक 12 ते 16 तास आपल्याला काही खाल्लं नाही पाहिजे. मी ते फॉलो करतो कारण चव घेण्याची क्षमता आणि वास घेण्याची क्षमता माझी ॲक्सेंच्युएट होत असते. तुम्हाला वाटलं, तुम्हाला शक्य असेल तुम्ही ते करून बघा, तुम्हाला फरक वाटला तर कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, पोटभरीचं पोळी किंवा भात हे पदार्थ मी जरा कमी खाणार आहे आणि भाज्या आणि उसळी यांच्या टेस्ट जास्ती घेणार आहे. आज इथे मेनू काय मी चौकशी नाही केलेली, आमच्या टीमने केलेली आहे, तर मी विचारलं पण नाही काय ते. तर काय येणार आहे आज थाळीमध्ये ते मी चेक करणार आहे, टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे. तर आज आलेलो आहे ते नो फ्रिल अशी थाळी खायला या ठिकाणी. या ठिकाणी वाट्या आपण नेहमी मोजतो तशा 1 2 3 वाट्या आहेत. ह्याच्यामध्ये 1 आणि 2 दोन भाज्या आहेत, एक चटणी आहे, एक कढी आहे, एक उसळ आहे आणि एक आमटी आहे. थाळीमध्ये 3 पोळ्या येतात आणि भात पण येतो त्याच्यामध्ये. सेमी अनलिमिटेड अशी थाळी म्हणता येईल, म्हणजे पोळी आणि भात हा लिमिटेड येतो, बाकी भाज्या वगैरे रिफिल तुम्हाला मिळतं याच्यामध्ये. तर आता मी सुरुवात करतो आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे. एक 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 गोष्ट मी टेस्ट करतो आणि काय त्याच्यामध्ये वाटतंय ते तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा घ्या बटाटा आणि राजमा अशी एक भाजी आहे. सो बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि राजमा दिसतोय. Amazing amazing. मला मसाला अतिशय छान आहे, काळा मसाला आहे. त्या वासानेच लाळ ग्रंथी ॲक्टिव्ह झाल्या आणि तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तोंडाला पाणी सुटलं की पचन चांगलं होणार डेफिनेटली. नेक्स्ट ही आहे टोमॅटोची कोरडी भाजी. परफेक्ट फोडणी बसलेली आहे. कढीपत्ता, परफेक्ट कढीपत्त्याची ह्याला फोडणी आहे. आंबटपणा जेवढा टोमॅटोचा पाहिजे कच्चा तेवढाच मेंटेन केलेला आहे. फर्स्ट क्लास, खायला मजा येणार आहे. नेक्स्ट सिरीजमध्ये मी टेस्ट करतो कढी.
हळदीची फोडणी आहे, गुजराती असते पांढरी तशी नाही आहे. टिपिकल क्लासिक कढी ज्याला म्हणता येईल. मी आत्तापर्यंत जे ब्लॉग्स बनवले त्याच्यापेक्षा सगळ्यात छान आणि वेगळी कढी. जिऱ्याची फोडणी प्रॉपर आहे, मोहरी प्रॉपर आहे, यातही आपलं लवंग टाकल्याचं हे लागतं आहे आणि आल्याचे बारीक हिंट त्याच्यामध्ये. क्लासिक डाळीचं पीठ टाकलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढंच प्रमाणामध्ये ते पडलेलं दिसतं आहे. नेक्स्ट ही उसळ मटकीची, ओरिजिनल मटकीची जी टेस्ट लागते ती टेस्ट आहे. जेवढी शिजायला पाहिजे मटकी ॲप्रोप्रिएट शिजलेली आहे, ओव्हर पॉवरिंग काही नाही आहे. मसाला पण जो आहे तो छान आहे. मटकीला प्रॉपर मोड आलेले आहेत, कच्चे वगैरे टाईपचं काही नाही आहे. सुरेख. नेक्स्ट आमटी, प्रॉपर डाळीची नॉर्मल आमटी असते तशी ही आमटी आहे. मला सगळ्यात आवडलेले पदार्थ म्हणजे ही पहिली भाजी बटाट्याची राजमा जी आहे ती, दुसरी टोमॅटोची जी ड्राय भाजी केलेली आहे कच्च्या टोमॅटोची ती आवडलेली आहे. सगळ्यात जास्त आवडलेला पदार्थ म्हणजे कढी आहे आणि नंतर ही उसळ. आता ही चटणी आहे, चटणी जी आहे ती कांदा, चिंच आणि किंचित त्यात गूळ टाकला आणि वरनं फोडणी दिलेली आहे. आता मी सुरुवात करतो पोळीपासनं. पोळपाटावर लाटलेली आहे आणि पोळपाटावर जर लाटली असेल तर ती पोळी आहे, चापटलेली ही चपाती नाही आहे. चला तर आता मी थाळी खायला सुरुवात करतो. मला आवडलेला एक सगळ्यात पहिला पदार्थ तो म्हणजे कच्च्या टोमॅटोची भाजी. तिळकूट जो आहे, तिळाचा कूट ॲप्रोप्रिएट प्रमाणात टाकलेला आहे. त्याची जी लॅविश टेस्ट आहे ती लागते. नेक्स्ट बटाटा राजमा. राजमा प्रॉपर शिजलेला, बटाटा प्रॉपर शिजलेला आणि मसाले टिपिकली आपण जे वापरतो काळा मसाला प्रिडॉमिनंट, त्यामध्ये काळा मसाला प्रिडॉमिनंट आहेच आहे, पण कांदा लसूण मसाल्याची एक बेस्ट टेस्ट त्यामध्ये लागते. हा खायला छान वाटतं आणि माइल्ड आहे, म्हणजे त्रास होईल असं काही नाही आहे किंवा अंगावर येईल एकदम तो मसाला असं काही दिसत नाही आहे. कढी जी आहे तशी कशात लावून लावून खायची नसते, कढी सुपाच्याच्या अंडर येते आणि म्हणून मी कढी वाटी वाटी पिणार आहे. वा, सुरेख.
मटकीची जी उसळ आहे, बेस्ट टेस्ट, ती तिखट आहे, म्हणजे तिखट सर असं म्हणायला लागेल. सुरेख लेवल मेंटेन केली आहे मसाल्याची. आणि हे रिफिल हो, ही आली आहे टोमॅटोची, कच्च्या टोमॅटोची भाजी, ज्याच्यावरती तिळाचा कूट अप्रतिम टाकलेला आहे. तिचं कॉम्बिनेशन जे झालेलं आहे जगास आहे. आणि मी कढी खाणार आहे अजून, मला ती कढी भयानक आवडलेली आहे. ही आली कढी, thank you. वाह, आज खरंच मजा आहे. म्हणजे नो फ्रिल थाळीमध्ये काय काय टेस्टी छान छान असू शकतं, याचं बेस्ट एक्झाम्पल ही थाळी आहे. आणि बस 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 बस. आणि आग्रहाने वाढलं जातं आहे इथे. यांच्याकडे बसायची कॅपॅसिटी जी ते फक्त 12 आहे आणि दिवसातनं 350च्या वर जास्ती लोकं इथे जेवून जातात. म्हणजे जस्ट एक अंदाज येण्यासाठी त्यांनी सांगितलं की 12ची कॅपॅसिटी सिटिंग आणि टोटल दिवसातनं लोकं 300-350 येऊन जातात. इथे असे भाताच्या मोदी येतात. मला अर्धीच मोद द्या फक्त. अशा 2 मोदी या थाळीमध्ये इन्क्लुडेड असतात, पण मी भात आणि पोळी जरा लिमिटेड खात असतो, त्यामुळे हे महाराष्ट्रीयन हा जो काही एक प्रकार आहे तो जर तुम्हाला खायचा असेल, अप्रतिम Location, प्रत्येक गोष्टीला टेस्ट, आणि बाहेर महाराष्ट्रीयन थाळी म्हणून जे काही मिळतं ते त्याच्यापेक्षा कित्येक पटीने परे म्हणजे वरती आहे. टेस्ट अप्रतिम आहे, सगळं गरम आहे, ताजं आहे. मला भयानक आवडलेलं आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला हे जेवण नक्की आवडणार. आपल्या रेग्युलर प्रॅक्टिसप्रमाणे जे काही आलं ताटामध्ये ते सगळंच्या सगळं व्यवस्थित संपवलेलं आहे. आणि माझ्याकडनं या थाळीचं रेटिंग म्हणजे 1 कोटी स्टार्स. नो फ्रिल थाळी, किंमत फक्त 80 रुपये. त्याच्यामध्ये 2 भाज्या, उसळ, कढी, आमटी, 2 मुदी भात आणि 3 पोळ्या. So first class, fantastic. Me Address जो आहे का तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, तो तुम्ही चेक करू शकता आणि गुगल Location पण त्यामध्ये टाकणार आहे. कुलकर्णी काका इथेच आजूबाजूला तुम्हाला सापडतील, तुम्ही त्याच्याशी गप्पा मारू शकता. 15 वर्षापासून ही सेवा सुरू आहे आणि अमेझिंग, मला भयानक आवडलेलं आहे. सबस्क्राईब केलंच असेल, नसेल तर लगेच करून टाकायचं आणि लाईक वगैरे मी सांगायची गरज नाही. पुन्हा भेटूया आपण पुढच्या कुठल्या तरी ब्लॉगमध्ये असंच.